नमस्कार, आज आपण खास थंडीसाठी भरपूर सारा डिंक आणि गूळ वापरून गव्हाच्या पिठापासून गुळपापडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. पाहणा अगदी मस्त अशी मौसूद तयार झालेली आहे. गुळपापडी तयार करण्यासाठी कोणत्याही एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ, एक वाटी वितळलेला साजूक तूप, पाव वाटी डिंक, एक चमचा वेलची पावडर, सुंठ आणि जायफळ पावडर लागणार आहे. सर्वात आधी घेतलेला पाव वाटी डिंकाची एकदम बारीक पावडर तयार करून घेतली. आता एका कढईमध्ये जे एक वाटी तूप घेतलं होतं ना त्यापैकी पाऊण वाटी तूप घातलेलं आहे. दोन ते तीन चमचे तूप वाटीमध्ये शिल्लक राहिलेलं आहे. आता लगेचच घेतलेलं दोन वाटी गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये मस्त असं खमंग असं परतून घ्यायचं आहे. हळूहळू ना ह्या गव्हाच्या पिठाला मस्त असं तूप सुटतं आणि एकदम मस्त असं पातळ मिश्रण तयार होतं. मस्त असं गुलाबी रंगावरती आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. साधारणतः अगदी कमी गॅसवरती वीस ते पंचवीस मिनटं मला हे पीठ भाजण्यासाठी लागलेलं आहे. वीस पंचवीस मिनिटांनंतर मस्त असं गव्हाचं पीठ भाजून झाल्यानंतर आपण जो बारीक केलेला डिंक होता ना, डिंकाची पावडर देखील घालायची आहे आणि अगदी पाच मिनटं डिंक घातल्यानंतर गव्हाच्या पिठासोबत चांगला असा परतून घ्यायचा आहे आणि मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर घेतलेला एक वाटी गूळ, वेलची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर घालायची आणि घातलेला जो गूळ आहे ना तो ह्या गव्हाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये चांगला असा पटापट मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स करताना गॅस कुठेही चालू ठेवायचा नाही, मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतरच गूळ घालायचा आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे गूळ मिक्स करून झाल्यानंतर एका ताटामध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं. चांगलं असं अर्धा ते एक तास सेट होऊन द्यायचं. त्यानंतर या वड्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. आवडीप्रमाणे मोठ्या छोट्या वड्या तुम्ही कट करून घेऊ शकता. ह्या ज्या गुळपापडीच्या वड्या आहेत ना एकदम पौष्टिक तयार झालेल्या आहेत. एक दीड महिना हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतक्या मौसूद तयार झालेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल ना जरूर करून पहा. एकदम डिटेलमध्ये रेसिपी हवी असेल तर Swati's Healthy Kitchen ह्या यूट्यूब चॅनलला एकदा जरूर भेट द्या. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.